नमस्कार. आता प्रियाला चांगलीच सात वर्षाची शिक्षा झालेली असते. आता सगळेच सुभेदार घरी आलेले असतात. सुभेदारांना आता मनस्ताप सहन करावा लागत असतो. सगळेजण आपापल्या खोलीमध्ये बसलेले असतात. इकडे सायली थोडीशी खुश असते. खुश असलेली सायली जेवण बनवते. त्यानंतर प्रत्येकाला आपापल्या खोलीतून घेऊन येते आणि म्हणते, जे काही झालं ते झालं. आता प्रियाने एवढं काही केलं होतं तर तिला शिक्षा होणं साहजिकच होतं. आता सायली सगळ्यांना आणून चेअरवर बसवते आणि पूर्णाजीला सुद्धा जेवायला सांगते. पूर्णाजी जेवायला तयार नसतात. त्यावेळी सायली प्रेमाने पूर्णाजीला घास भरवते. सगळ्यांनाच खूप आनंद होतो, कारण पूर्णाजीला प्रेमाने सायली घास भरवते हे बघून सगळेच जण मनातल्या मनात म्हणतात, किती चांगली आहे ही सायली आणि या सायलीला आपण प्रत्येक वेळेला दोष देत आलो. आपण प्रत्येक वेळेला त्या मूर्ख प्रियाच्या पाठीशी राहिलो. आता त्या गोष्टीचा प्रत्येकालाच त्रास होत असतो. आता प्रत्येकजण म्हणतो, सायली आम्हाला माफ कर, माफ कर गं सायली बेटा, आम्ही तुमच्यावर खूप खूप आरोप केले, तुला खूप काही बोललो आम्ही, आम्ही तुला खूप मनस्ताप दिला, तुला खूप काही सहन करावं लागलं या घरात आणि त्या मूर्ख प्रियामुळेच, त्या मूर्ख प्रियाने आम्हाला प्रत्येक वेळेला तुझ्यावर रागवण्यासाठी भाग पडलं. आमच्या ते लक्षातच आलं नाही, इतकी कटकारस्थानी मुलगी ही आहे असं आम्हाला कधी वाटलंसुद्धा नव्हतं. पण आम्ही तुला प्रत्येक वेळेला बोललो, पण तू प्रत्येक वेळेला संयमाने घेतलंस. आता सायली म्हणते, जे काही झालं ते झालं, पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, आता आपण सगळ्यांनी यातनं सावरलं पाहिजे आणि आपण सर्व पुन्हा आनंदाने जगलं पाहिजे. आता सायलीच्या या विश्वासाने सगळेच जण म्हणतात, होय बरोबर बोलतेस सायली तू. आता सगळेच जण सायलीच्या पाठीशी असतात. सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो, कारण अर्जुनने खूप चांगली मुलगी ही बायको म्हणून निवडलेली असते. आता सगळ्यांना ते पटलेलं असतं. सगळेच जण जेवण करतात आणि आपापल्या रूममध्ये आलेले असतात. इकडे अर्जुन हा आपल्या रूममध्ये आलेला असतो. त्याच्या पाठोपाठ सायली येते. सायली म्हणते, अहो मी काय म्हणते, त्या प्रियाला फक्त सात वर्षाची शिक्षा, अहो तिने हे सगळं लपवलं, तिला सात नाही, तिला कमीत कमी चौदा वर्षाची शिक्षा झाली पाहिजे होती. त्यावेळी अर्जुन हा आता सायलीकडे बघत बसतो. तेवढ्यात हे सगळं बोलणं अश्विनने ऐकलेलं असतं आणि अश्विन तिथे आतमध्ये येतो आणि म्हणतो, सात सात वर्षाची का, तिला ना चौदा पण नको, तिला डायरेक्ट फाशीच व्हायला हवी होती. आता अश्विन जे काही बोलतोय ते बघून सायली आणि अर्जुन दोघंही त्याच्याकडे बघत असतात. त्यावेळी अश्विन म्हणतो, असंच होतं ना तुझ्या मनात वहिनी, अगं तिला ना या घरात तुला राहिलेलं पाहायचंच नव्हतं, तुला तिला घराबाहेरच काढायचं होतं आणि तेच केलंस ना तू शेवटी. आणि दादा तू काय केलंस रे, तू तुझ्या बायकोचं ऐकून माझ्या बायकोला शिक्षा होईल अशी तरतूद केलीस आणि तिला आता सात वर्षाची कारावासाची शिक्षा झाली. अरे तू नुसता बायकोचा बैल आहेस, तुला तुझ्या बायकोपुढे दुसरं काही दिसत नाही. त्यावेळी अर्जुन रागावतो. अर्जुन म्हणतो, अश्विन तुला तुझ्या बायकोच्या प्रेमापुढे काही दिसत नाही. त्यावेळी अश्विन आणखीनच चिडतो आणि म्हणतो, अरे दादा तुझ्या लक्षात येत नाही का, ही घरफोडी बाई आहे, या बाईनेच माझ्या बायकोला घराबाहेर काढलेलं आहे आणि तू तिच्या नेहमी पाठीशी राहतोस. असं बोलून अश्विन खूप चिडतो आणि रागावून तो आता सायलीवर धावून जातो आणि सायलीला ढकलून देतो. सायली आता साईडला पडलेली असते. अर्जुनला खूपच राग येतो. अर्जुन धावत जातो, अश्विनचं थोबाड फोडतो. तेवढ्यात तिथे प्रताप आणि घरातील सगळे चालले असतात. हे सगळं बघून घरातील सर्वांना मोठा धक्का बसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.